माझी हाक स्वामींपर्यंत का पोहोचत नाही? भक्ती अयशस्वी वाटण्याची कारणे आणि त्यावरील उपाय. आपली सर्वात मोठी चूक इथेच होते. आपण स्वामींना काय हवे हे सांगत नाही, तर ते कसे हवे आणि कधी हवे याचा हट्ट धरतो. मला हीच नोकरी पाहिजे, याच व्यक्तीशी लग्न झाले पाहिजे. आपण आपली बुद्धी वापरून एक निकाल ठरवतो आणि त्यासाठी स्वामींकडे हट्ट धरतो. पण स्वामी त्रिकालज्ञानी आहेत. त्यांना दिसते की आपण जे मागतो आहोत ते कदाचित आपल्यासाठी भविष्यात दुःखदायक ठरू शकते. ते आपल्याला ते न देता आपल्यासाठी जे उत्तम आहे ते देण्याच्या तयारीत असतात. पण आपला हट्ट इतका पक्का असतो की ते नाही मिळाले म्हणजे स्वामींनी ऐकले नाही असा आपण अर्थ काढतो. याकरिता स्वामी, मला काय हवे हे मी सांगितले, पण माझ्यासाठी जे योग्य आहे तेच तुम्ही मला द्या, हा भाव ठेवा. आजच्या इन्स्टंट जगात आपल्याला भक्तीचे फळ सुद्धा इन्स्टंट हवे असते. आपण आज पोथी वाचली की उद्या आपले संकट दूर झालेच पाहिजे असा आपला आग्रह असतो. स्वामींच्या दरबारात वेळ हा निकष नसतो, योग्य वेळ हा निकष असतो. प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक प्रार्थनेची फळ देण्याची एक योग्य वेळ ठरलेली असते. ती वेळ आपल्या कर्मावर, आपल्या शुद्धीवर आणि परिस्थितीवर अवलंबून असते. आपण हाक मारल्या मारल्या फळ न मिळाल्याने अधीर होतो, निराश होतो आणि स्वामी ऐकत नाहीत असा निष्कर्ष काढतो. याकरिता सबुरी हा भक्तीचा सर्वात मोठा प्रसाद आहे. स्वामींच्या वेळेवर विश्वास ठेवा. आपली हाक कधीच वाया जात नाही. आपण वरवर स्वामींची भक्ती करतो, पोथी वाचतो, जप करतो, पण मनाच्या एका कोपऱ्यात शंकेचा किडा वळवळत असतो. खरंच होईल का? स्वामी खरंच ऐकतील का? हे करून काही उपयोग होईल का? ही जी शंका आहे हीच आपली हाक स्वामींपर्यंत पोहोचण्यातील सर्वात मोठा अडथळा आहे. तुम्ही एकाच वेळी गॅस पण लावणार आणि फ्रीजचे दारही उघडे ठेवणार तर दूध तापणार नाही. त्याचप्रमाणे भक्ती आणि शंका या एकाच मनात नांदू शकत नाहीत. तुमची श्रद्धा अढळ असली पाहिजे. याकरिता जेव्हा शंका येईल तेव्हा स्वामींचे चरित्र वाचा. त्यांनी भक्तांसाठी केलेल्या लीलांचे स्मरण करा. त्यातूनच श्रद्धा बळकट होईल. अनेकदा आपली भक्ती ही भक्ती नसून एक व्यवहार असतो. स्वामी, माझे हे काम करा, मी तुम्हाला अकरा गुरुवार नैवेद्य दाखवीन. मला प्रमोशन मिळवून द्या, मी दररोज एकवीस प्रदक्षिणा घालीन.
ही एक प्रकारची लाच देण्याचाच प्रकार आहे. स्वामी हे आपले नोकर नाहीत की आपण सांगितलेले काम त्यांनी करावे. ते आपले स्वामी आहेत. त्यांना तुमच्या नैवेद्याची किंवा प्रदक्षिणांची भूक नाही. त्यांना तुमच्या निस्वार्थ प्रेमाची भूक आहे. जोपर्यंत भक्तीत हा व्यवहाराचा भाव आहे तोपर्यंत ती शुद्ध होत नाही आणि स्वामी त्या हाकेला प्रेमाची हाक म्हणून स्वीकारत नाहीत. याकरिता अपेक्षेशिवाय फक्त प्रेमापोटी आणि कृतज्ञतेपोटी त्यांची सेवा आणि भक्ती करा. आपली हाक स्वामींपर्यंत पोहोचत असते, पण काही दुःख किंवा प्रसंग हे आपल्याच प्रारब्ध कर्माचे म्हणजेच मागील जन्मांचे भोग असतात, जे आपल्याला भोगावेच लागतात. त्यातून सुटका नसते. अशा वेळी स्वामी ती शिक्षा पूर्णपणे माफ करत नाहीत, कारण कर्माचा नियम अटळ आहे. पण ते ती सजा सोपी करतात. समजा तुमच्या नशिबात हात व पाय फ्रॅक्चर होण्याची शिक्षा असेल, तर स्वामी तिला साध्या फक्त हाताच्या बोटांना दुखापत होण्यावर निभावून नेतात. आपल्याला वाटते की सुई टोचली हेच दुःख आहे, पण स्वामींनी आपल्याला फ्रॅक्चरपासून वाचवले आहे हे आपल्या लक्षात येत नाही. याकरिता दुःखाच्या प्रसंगी स्वामी माझी हाक ऐका ऐवजी स्वामी हे भोग सहन करण्याची शक्ती मला द्या अशी स्वामींना प्रार्थना करा. दिवसभरात आपण अनेकदा स्वामी स्वामी म्हणतो, पण ती हाक किती खोल असते. ती बऱ्याचदा वरवरची एक सवय म्हणून केलेली असते. स्वामींना आर्त हाक लागते. आर्त म्हणजे जसे तहानलेला जीव पाण्यासाठी व्याकुळ होतो, आईपासून तुटलेले लेकरू जसे आईसाठी टाहो फोडते, किंवा बुडणारा माणूस जसा मदतीसाठी शेवटचा श्वास एकवटून ओरडतो तशी हाक. द्रौपदीने जेव्हा वस्त्रहरणाच्या वेळी दोन्ही हात जोडून हे गोविंदा म्हणून आर्त हाक मारली तेव्हा कृष्ण धावून आला. आपण एका हाताने स्वामींना हाक मारतो आणि दुसऱ्या हाताने जगाला धरून ठेवतो. याकरिता एकाग्र मनाने संपूर्ण शरणागतीने स्वामी तुमच्याशिवाय मला कुणीही नाही या एका भावाने मारलेली आर्त हाक कधीच अयशस्वी होत नाही. आपल्या मनात जर इतरांबद्दल द्वेष, मत्सर, कपट किंवा सुडाची भावना असेल तर आपले मन अशुद्ध असते. अशा अशुद्ध पात्रात स्वामींच्या कृपेचे अमृत राहू शकत नाही. आपण एका तोंडाने स्वामींचा जप करायचा आणि त्याच तोंडाने इतरांना शिव्याशाप द्यायचे किंवा त्यांचे वाईट चिंतायचे हे चालू शकत नाही. स्वामी सर्वांभूती आहेत.
तुम्ही ज्या व्यक्तीचा द्वेष करता तिच्यातही स्वामीच आहेत. मग तुमची हाक कशी पोहोचणार? माझे भले करा पण त्याचे वाईट करा अशी प्रार्थना स्वामी कधीच ऐकत नाहीत. याकरिता आधी सर्वांना माफ करायला शिका. तुमचे मन शुद्ध आणि निर्मळ करा. शुद्ध मनातच स्वामींचा वास असतो आणि तिथून मारलेली हाक स्वामींपर्यंत लगेच पोहोचते. स्वामी, मी तुमची रोज पोथी वाचतो, मी रोज अकरा माळा जप करतो, मी इतके दानधर्म करतो, तरी तुम्ही माझे का ऐकत नाहीत? या प्रार्थनेत भक्तीपेक्षा अहंकार जास्त आहे. हा मीपणाच स्वामी आणि तुमच्यामध्ये भिंत बनून उभा आहे. भक्ती म्हणजे स्वतःला मिटवणे आणि स्वामींना उरवणे, पण आपण स्वामींनाच आपल्या अहंकाराचे प्रदर्शन दाखवत बसतो. जोपर्यंत तुम्हाला वाटते की मी काहीतरी करतोय तोपर्यंत स्वामी काहीच करत नाहीत. जेव्हा तुम्ही मी काहीच करू शकत नाही, स्वामी तुम्हीच करा म्हणून स्वामींना पूर्ण शरणागत होता, तेव्हाच स्वामी कार्याला लागतात. याकरिता मीपणा सोडून स्वामीच हा भाव आणा. कर्तेपणा स्वतःकडे घेऊ नका, तो स्वामींना अर्पण करा. आपण स्वामींकडे यश मागतो, पण ते यश मिळवण्यासाठी आपण स्वतः मात्र वाम मार्गाचा, खोटेपणाचा किंवा फसवणुकीचा आधार घेतो. आपण स्वामींना प्रार्थना करतो की माझा धंदा वाढू दे, पण स्वतः मात्र गिराईकाला फसवतो किंवा मालात भेसळ करतो. स्वामी सत्याचे रूप आहेत. ते अशा अप्रामाणिक प्रयत्नांना कधीच आशीर्वाद देत नाहीत. तुमची हाक तेव्हाच पोहोचेल जेव्हा तुमचा मार्गसुद्धा शुद्ध आणि प्रामाणिक असेल. चुकीचे काम करून स्वामींनी मदत करावी ही अपेक्षाच चुकीची आहे. याकरिता आपले कर्म शुद्ध ठेवा, प्रामाणिकपणे आणि सत्याने वागा. मग तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांना स्वामींच्या आशीर्वादाची जोड नक्कीच मिळेल. अनेकदा आपण अज्ञानामुळे किंवा मोहापायी स्वामींकडे अशा गोष्टी मागतो ज्या आपल्याला त्या क्षणी सुख वाटत असल्या तरी भविष्यात त्या आपल्यासाठी विनाशकारी ठरू शकतात. उदाहरणार्थ, एखादे चुकीचे नाते, जोडीदाराला सोडून दुसरीकडे जाणे किंवा हक्काचे नसलेले पैसे. स्वामी हे आई आहेत. लेकरू रडले म्हणून आई त्याला पेटलेला निखारा किंवा विषारी फळ कधीच देत नाही. तसेच स्वामींना जेव्हा दिसते की माझा भक्त जे मागतोय त्यानेच तो संकटात पडणार आहे, तेव्हा ते ती हाक ऐकतच नाहीत. ते आपल्याला ती गोष्ट न देणे हेच त्यांचे आपल्यावरील सर्वात मोठे प्रेम असते. याकरिता स्वामींवर विश्वास ठेवा. ते जे देत नाहीत ते आपल्याच भल्यासाठी असते हे समजा.
आपण स्वामींकडून कृपेची, मदतीची अपेक्षा करतो, पण आपण स्वतः समाजासाठी किंवा इतर जीवासाठी काय करतो याचाही हिशोब असतो. स्वामींची कृपा मिळवण्यासाठी पात्रता कमवावी लागते. ही पात्रता सत्कर्माने येते. भुकेल्याला अन्न देणे, तहानलेल्याला पाणी देणे, दुसऱ्याच्या दुःखात आधार देणे, मुक्या प्राण्यांची सेवा करणे, संकटात असलेल्या व्यक्तीला आर्थिक अथवा मिळेल तशी मदत करणे, या सर्व गोष्टींमुळे आपले पुण्य वाढते आणि आपले मन शुद्ध होते. ज्याच्या हातून काहीच सत्कर्म घडत नाही, जो फक्त स्वतःपुरता विचार करतो, त्याची हाक स्वार्थी बनते. याकरिता स्वामी मला द्या अशी मागणी करण्यासोबतच स्वामी माझ्या हातून सेवा घ्या अशी प्रार्थना करा. निस्वार्थ सेवेने भक्तीचा पाया पक्का होतो. स्वामींनाच दोष देणे हा भक्तीतील सर्वात मोठा अपराध आहे. थोडे संकट आले किंवा मनासारखे झाले नाही की लगेच स्वामी तुम्ही माझी भक्ती पाहिलीच नाही, एवढे करून काय उपयोग, स्वामी काही करत नाहीत असे म्हणून स्वामींनाच दोष द्यायला सुरुवात करणे हा श्रद्धेचा अभाव तर आहेच, पण हा एक प्रकारे स्वामींचा अपमान आहे. तुम्ही ज्याच्यावरच विश्वास ठेवत नाही तो तुमच्यासाठी का काही करेल? स्वामी आपली परीक्षा पाहत असतात आणि आपण नेमके त्याच परीक्षेत नापास होतो. जी व्यक्ती संकटातही, दुःख भोगत असतानाही स्वामी तरीही मी तुमची भक्ती व विश्वास सोडणार नाही, तुम्ही माझेच आहात असे म्हणते, त्याच्यासाठी स्वामी धावून येतात. याकरिता काहीही झाले तरी स्वामींचे पाय सोडू नका, दोष त्यांना देऊ नका, तर आपल्या भक्तीत काय कमी पडले हे शोधा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.